हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर बघू शकताय मी रानात बसलेली आहे ज्वारीमध्ये. इकडं पोरं खेळतायत बघा. ए, ज्वारीत नाचू नको, हो बाहेर. जरा ऊन चमकत आहे इथं. आता बेल्टला इथं दुकान आहे का? तर तिकडं ऊन चमकत होतं, आता मी सावलीमध्ये आले. आजचा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा खूप खास आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी पहिल्यापासून सुरुवात केली होती स्टार्टला व्हिडिओ बनवायची की माझी पहिलं म्हणजे शिक्षण कसं झालं आणि मी लहानाची मोठी कुठं झाले हे सगळं मी सांगायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर माझं लग्न झालं ते सांगितलं कशा पद्धतीनं झालं ते लग्न. आणि त्याच्यानंतर नाही का राहिले साहिल्या लोकांना काही माहीत नव्हतं, त्यामुळे परत रिपीट मी तो व्हिडिओ टाकला, म्हणजे माझ्या लग्नाचा फोटो वगैरे थंबनेलवर लावला होता. पण माझ्या नवऱ्यापासून माझा डिवोर्स झाला नाही अजून आणि तो डिवोर्स द्यायला तयार पण नाही आहे किंवा कुठल्याच गोष्टीत उतरायला तयार नाही समजा. तर माझ्या सासरच्या लोकांना मला कुठल्याच परीनं बदनाम करायचं नाही. आणि मी फक्त व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे जे काही घडलं माझ्या आयुष्यात तेच फक्त सांगितले आणि जेवढं घडलं जेवढं झालं होतं तेवढंच सांगितलं. आणि त्यानं मला काल फोन लावून म्हणजे नाही का, तुला जर सुखानं जगायचं असेल तर तू व्हिडिओ टाकू नको, नाहीतर तुझा कार्यक्रम कराय मला काही जास्त वेळ लागणार नाही, असं तसं बोलला. तर मी आज एक व्हिडिओ टाकला होता त्याच्याबद्दल. मग खूप राग आला होता मला, कारण त्या माणसानं जाणून बुजून माझं आयुष्य खराब केलेलं आहे आणि त्याच्यामुळं खूप काही वाईट वेळ मला बघावं लागायली आणि बघायची आहे, त्यामुळं मी व्हिडिओ टाकला आणि टाकत राहिले, सांगत राहिले स्टोरी. आणि स्टोरी सांगणं काही चुकीचं आहे मला वाटत नाही, कारण जे काय झालं तेच सांगत आले मी. आणि मला कुठला प्रॉपर्टीत हक्क दिला नाही, माझे भांडे कुंडे दिले नाहीत किंवा लेकरं सांभाळायचा बी निर्णय घेतला नाही किंवा मला कुठल्याच गोष्टीत हे केलं नाही. त्याचं कर्तव्य आहे, एक ना सोडून दोन लेकरं, त्याचं कर्तव्य होतं की लेकरांना नाही का लेकरांचं आधार कार्ड देणं किंवा मला माझं आधार कार्ड अपडेट करून देणं. ठीक आहे, नातं जरी तुटलं तरी त्याचे माझ्याकडे लेकरं आहेत रक्तामासाचे. एक विचार करा तुम्ही. सभ्य आणि सरळ पद्धतीनं हा व्हिडिओ काढत आहे मी. कुणीही चुकीच्या कमेंट टाकू नका, फक्त व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि मी काय बोलते ह्याच्याकडे लक्ष द्या. तर मला बरंच काही बोलला, केस भानगडी पण करतो म्हणला मला ह्या व्हिडिओमुळं. तर मी नंतर तो व्हिडिओ नाही का टाकला होता, कारण त्यानं मला जे बोलला तेच टाकले, जे बोलला आहे तेच टाकले. आणि जोपर्यंत तो माणूस मला टॉर्चर करत आहे तोपर्यंत मी व्हिडिओ टाकणार. पण मला कधी टाकणार तो व्हिडिओ? जेव्हा माझ्या हितं नाकाला येईन ना तेव्हा मी व्हिडिओ टाकणार, तोपर्यंत मी व्हिडिओ त्याचा नाही टाकणार. कारण माझं त्याचं काही नातं राहिलंच नाही. डिवोर्स फक्त आमचा झाला नाही, डिवोर्स पण आज ना उद्या होऊन जाईल. आणि डिवोर्स झाल्यापासून तिथून त्याचा आणि माझा काही एक संबंध राहणार नाही.
आत्ता पण संबंध नसल्यातच जमाय, पण जो तो बोलला ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता मी सांगा, माझ्या मुलांसाठी जगते, मुलांसाठी कष्ट करते. म्हणजे मुलांना एक त्या दोन मुलांसाठी आई महत्त्वाची असते, मग आई लागणारच ना. उद्या मी जर मेले किंवा माझ्या जीवाचं काही बरं वाईट त्यांनी केलं किंवा माझं इकडं माझ्या नशिबानं झालं, तर माझ्या मुलांचं पालनपोषण कोण करणार आहे? तो तर करत नाही. एक कागद देऊ शकला नाही तो लेकरांना. ठीक आहे, तो चुकीचा जर नसता तर त्यानं माझ्या पोरांचा कागद देऊन टाकला असता. जाऊ द्या, लेकरांना काय केलं आहे, लहान बाळराजांनी काय केलं म्हणून दिलं असतं आणि सगळं काही विसरून मला नांदवलं पण असतं. पण मला जगू बी द्यायचं नाही आणि मरू बी द्यायचं नाही हेतून त्यानं म्हणजे माझ्यासोबत वागला आणि जे वागला तेच मी सांगत आले. तर खूप काही त्रास झाला, खूप काही अत्याचार केले आणि जगाला सांगून मी काही फायदा नसते हे पण मला माहिती आहे. पण कधी कधी मनाला खूप वाईट वाटलं की बाबा आपण पण कुठंतरी खरं सांगावं, लोकांना काय माहिती की काय झाले माझ्या आयुष्यात आणि काय घडले. त्यामुळे मी सांगायचा प्रयत्न करत होते आत्तापर्यंत आणि करत आले. तर आता उद्याच्या दिवसापासून माझा टॉपिक चेंज असेल. मी कुठली स्टोरी म्हणजे जेवढं सांगायचं तेवढं सांगितलं. आणि आता माझं म्हणजे ना सासर सोडल्यापासून पुढं काय काय घडलं हेच मी सांगणार आहे आणि ती स्टोरी तुम्ही ऐका. खूप खूप म्हणजे खूप वाईट परिस्थितीत मी दिवस काढले तर आणि आज बी माझी खूप वाईट परिस्थिती आहे. एक नवरा सोडून दिला तर सगळे सगळे साथ सोडत आहेत, कुणी कुणाचं नसते जगामध्ये. आणि खूप मोठा संघर्ष मी करत आहे. तर मला इथून पुढं त्या माणसाचा कॉल बी रिसीव करायचा नाही. जे काय होईल ते कायद्यानं होईल. आणि त्या माणसाचं कुठल्याच व्हिडिओमध्ये मला बोलायचं बी नाही त्यांच्याबद्दल आणि कुठलाच व्हिडिओ त्यांच्याबद्दल मला काढायचा पण नाही. ते आपले कुणीच नाहीत असं मनाला ठरवून मी माझा टॉपिक चेंज करणार आहे. आज हा लास्ट व्हिडिओ असेल त्यांच्याबद्दल. मान्य करते त्यांनी मला खूप त्रास दिला. आजपर्यंत बी मी त्यांना भेटच आले ना, आत्ता पण मला त्यांची खूप भीती वाटते. मी जर म्हणजे माझी पूर्ण रिअल स्टोरी सांगत बसले तर ते माझं काही पण करू शकतात, काही पण कुठलं पण पाऊल उचलू शकतात. मी आहे गरीब, माझ्याकडे पैसे नाहीत, माझे खायचे वांदे आहेत. आज तर माझं म्हणजे 5 पैशाची मंजुरी पण मी करू शकत नाही, इतकं वाईट परिस्थिती माझ्यावर. तर मी त्या माणसांचं कधी नाव पण घेणार नाही कुठल्या व्हिडिओमध्ये आणि त्यांच्याबद्दल व्हिडिओ पण काढणार नाही. कारण मी जे काही सांगितलं ते सगळं सत्य आहे आणि सत्य सांगायल्यावर कुणाला पण राग येतो, कारण ही सोशल मीडिया आहे. सोशल मीडियावर कुणी पण व्हिडिओ बघते, जवळचे लांबडले किंवा इतर अजून कोणी, तर त्यामुळं त्यांना खूप राग येतो आहे माझा आणि ते काही पण कुठलं पण पाऊल उचलायला म्हणजे कमी करणार नाहीत. मान्य आहे, माझ्यावर खूप अन्याय अत्याचार गेला, त्याचा परमेश्वर हिशोब करल. जरी त्यांना त्यांचं म्हणजे आता खुश असेल तरी एक ना एक दिवस फेड नक्कीच येणार आहे की एखाद्या लेकीवर एवढा अन्याय अत्याचार करून सोडून देणं हे खूप मोहापाप आहे. ठीक आहे, माझी काही चुकी असती तर मी म्हणलं असतं वा आपण कुठंतरी चुकलो म्हणून आपल्यावर ही वेळ आली, पण मी तसं काही चुकी केलेली नव्हती. मला विनाकारण माझ्या नांदण्यावर पाणी पाडलं आहे त्या लोकांनी, खूप त्रास देत होते मला, त्यामुळं मी नांदणं सोडून दिलं आहे. सहनशीलतेच्या बाहेर झालं होतं. सगळेच आहेत माझ्या घरात, दीर, जाऊ, सासू, सासरे, नवरा, सगळे नणंद, सगळ्यांनी मला अति खूप त्रास दिलेला आहे, त्यामुळं मी सोडून दिले. पण मी फक्त मला त्या अत्याचाराबद्दल सांगायचं होतं, कारण कुठल्या मुलीवर अशी वेळ नाही यायला पाहिजे हेच दाखवून द्यायचं होतं मला जगाला. पण तो माणूस मला धमक्या देत होता, देतोय. मी तो व्हिडिओ डिलीट केला आहे, कारण मला ना इतकी भीती वाटायला लागली की माझे आईवडील गरीब आहेत आणि माझं पण काही खरं नाही आहे. जर काही उद्या त्यांना मला केलं तर आमच्याकडे निस्तारायची पण ताकद नाही, आम्ही गरीब माणसं. त्यामुळे मी आता काही सांगणार पण नाही आणि व्हिडिओ पण म्हणजे त्यांच्यावर बनवणार नाही. जे झालं ते झालं, विसरून आता नव्यानं सुरुवात करणार आहे. हां, इथून पुढं काय घडतं आहे आणि काय घडायलं आहे वैयक्तिक माझ्या हे आयुष्यामध्ये ते मी सांगायचा प्रयत्न करीन. तुम्ही मला म्हणजे नाही का जसं आता सपोर्ट करतायत तसं इथून पुढं पण सपोर्ट करा, कारण ती कहाणी खूप ऐकायसारखी आणि इंटरेस्टिंग होती, पण मला नाही सांगायची, कारण मी नाही सांगू शकत. मी भेते त्या लोकांना, त्यांना भीती म्हणूनच आज इथं बसली मी. त्यांना भीत नसते तर त्यांच्या छातीवर पाय देऊन तिथं नांदले असते, पण मी खूप भेतर आहे, मला भीती वाटते, खूप काही पण घडू शकते. राग हा खूप बेकार असते, तर आपण उगाच विनाकारण झोपलेला सापाला नाही उठवलेलं बरं असं मला वाटतंय. असं बी आज ना उद्या त्यांचा माझा संबंध तुटणारच आहे. कायदेशीर पद्धतीनं काय जे म्हणजे निकाल लागन ते लागल. भांडण तर चालूच आहे ॲक्च्युली कोर्टामध्ये, तर त्यामुळं मी ना त्या लोकांचं बिलकुल मला कुठल्याच विषयावर बोलायचं नाही. मी माझा वैयक्तिक विषय घेईल आणि व्हिडिओ बनवत राहील. ठीक आहे. आणि हो, बाकीचे जे लोक म्हणतात मला नवरा ह्या ह्या कारणामुळं नवऱ्यानं सोडून दिले, त्या कारणामुळं नवऱ्यानं सोडून दिले, खूप काही वाईट वाईट बोलतायत माझ्या नावानं. त्यामुळं मी हे दाखवून देण्याचा प्रयत्न करत होते की बाबा मला का सोडून दिलं आहे, कशामुळं दिलं आहे. पण तुम्ही आता म्हणायला उभेच आहेत आणि प्रत्येक वेळेस तर मी तेच तेच टाकू शकत नाही आणि तोच तोच व्हिडिओ चालणार बी नाही आणि त्याला कुणी बघणार पण नाही. त्यामुळे मला तोच तोच व्हिडिओ टाकायचा नाही. ठीक आहे, एक टाकले, दोन टाकले, तिसरा नाही टाकायचा पण नाही मला. मी माझं माझं वैयक्तिक जीवन आहे तेच तुम्हाला दाखवत राहणार आहे मला, कारण खूप धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी आणि त्या लोकांचं काय सांगता येत नाही, कधी पण काही पण करू शकते ती माझं. ते जर करणारे नसते तर मी इथं भिवून बसले नसते आणि आज माझं एवढं आयुष्य खराब झालं नसतं. पण हां, कुठल्याही व्यक्तीला राग येणार की त्यानं जाणून बुजून सगळं माझ्यासोबत केलेलं आहे. विनाकारण आईवडिलाचं घरच्यांचं ऐकून मला सोडून दिलं आहे, मला नांदवलं नाही. माझी इच्छा होती की बाबा त्यांचं माझं पटत नाही, ते मला त्रास देते, तू तरी कुठंतरी बाहेर घेऊन राह मला थोड्या दिवस.
म्हणजे त्याचं माझं मन जुळतं, पण ते ऐकायला तयार नव्हता. ते मला कुठं घेऊन पण राहणार नाही आणि म्हणजे कुठल्या गोष्टीत ॲक्सेप्ट पण करणार नाही आणि नाहीच म्हणला. त्यामुळं तो विषय मी सोडून दिला आणि मी माझं माझं आयुष्य कष्टानं जगते, खाते. तो नाही का फोन लावून पण त्रास देतो, घाण घाण वाईट बोलतो आहे मला. मग मला पण राग येतो आहे. मी तर त्याचं काही वाकडं करू शकत नाही. कधी कधी रागाच्या भरामध्ये मी व्हिडिओज टाकते यूट्यूबवर. ह्याच्या व्यतिरिक्त मी त्याचं काहीच वाकडं करू शकत नाही. आणि लोक आपल्याकडं बोटं करायला उभीच आहेत आणि जाऊ द्या, मला त्यांच्या टॉपिकवर बोलण्यापेक्षा मी स्वतः वैयक्तिक चांगला टॉपिक घेतलेला आहे किंवा मी आता वेब सिरीज, अल्बम सॉन्ग असं काही नवीन नवीन करणार आहे. त्यामुळे मला त्यांचं नाव घ्यायची आणि सांगायची काहीच गरज नाही आहे. पण मला काही गोष्टी मनात ठेवू वाटत नाहीत, सांगून टाकावं वाटतं सोशल मीडियावर. त्यामुळं मी काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करत होते. तर मला इथून पुढं त्या नासक्याच्या विषयावर कुठलंच काही बोलायचं नाही. त्यांनी बी मला इथून पुढं कधीच कॉल बी करू नये, बोलू नये आणि मला काही म्हणजे टॉर्चर करायचा प्रयत्न बी करू नये. मी माझं माझं आयुष्य जगायला लागले, मला जगू द्यावं आणि काय कायद्यानं माझं आहे ते देऊन टाकावं, हीच माझी इच्छा आहे. त्यांचं माझं तर काही जुळत नाही शेवटपर्यंत बी आणि जुळवून घेतलं तरी महागडले दिवस पुढे येणार आहेत. त्यामुळं आपापला रस्ता बघितलेला चांगलं आहे. आणि डिवोर्स माझ्या लेकरांचा प्रॉपर्टीत हक्क काय असेल ती देणे आणि जिकडं तिकडं करणे, ह्याच्यातच त्याची बी माझी बी भलाई आहे. कारण दोघाचा एकमेकावर एकमेकांचा विश्वास राहिलेला नाही. त्यांना हजार कुटाने करून बसलेला माणूस आहे ती. त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडं नाही का एवढी ताकद आहे की ती मारू बी शकतात मला. आणि माझा म्हणजे मी त्यांची सगळ्यात जास्त मी दुश्मन आहे. तर त्यामुळं ना त्यांनी माझा हक्क ती देऊन टाकावा आणि माझं आयुष्य मला सुखानं जगू द्यावं, हीच अपेक्षा करते मी. आता जास्त काही नाही आहे. कारण तो नांदवणारा माणूस 7 वर्षात नांदवला असता कधीतरी, पण त्यानं मला तसं नांदवलं नाही, काय नाही. माझा विषय कट करून टाकलेला आहे. तर करू द्या, कधी ना कधी त्याची फेड त्याला येईल. पण त्या बी भाड्यानं मला फोन करायचा नाही आणि मला जीव मारायच्या धमक्या वगैरे द्यायच्या नाहीत. मी माझ्या पद्धतीनं आयुष्य जगायला, मला जगू द्यावं. आणि मला बी तुझं नाव घ्यायची काय हवस आली नाही. जे लोक मला माझ्याकडं बोट उचलायलेत आज ते तुझ्यामुळे उचलायलेत आणि तुला आनंद व्हायला आहे ना त्या गोष्टीचा. त्यामुळं मी जगाला मी सत्य परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही तर सात लावाडे, तुम्हाला खरं लय टोचते आणि खरं टोचते म्हणूनच तुम्ही मला आज म्हणजे एवढं काही बोलताय, फोन लावून मागं पुढं माझं गु खातात. पण असो, मला काही फरक पडत नाही. इथून पुढं मला तुमचं कुठल्याच विषयात नाव घ्यायचं नाही आणि मला तुम्हाला बोलायचं नाही. माझ्या पद्धतीनं मी व्हिडिओ बनवणार. पब्लिकला पण मला हेच सांगायचं होतं. तर तो व्हिडिओ पण मी डिलीट केला आहे. खरा होता तरी पण डिलीट केला आहे, कारण काही चुकीचं नको व्हायला.
कारण आपल्या आधीच तर नशिबाला आले कष्ट करून खायचं. आपल्याकडे नाहीत पैसे, आपण जेव्हा काम करतो तेव्हा पैसे येतात. ह्यांनी जर चुकीचं पाऊल उचललं माझ्याबद्दल तर मी काहीच करू शकणार नाही. त्यामुळं मला काहीच करायचं नाही त्यांच्याबद्दल. ठीक आहे, जे कायद्याने असेल ते होईल, कायदा बघल, त्यांचा माझा काही संबंध नाही आणि संबंध ठेवायचाही नाही मला. तर चला, व्हिडिओ चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फुल फुल म्हणजे फुल सपोर्ट करत राहा. रेसिपीज वगैरे माझ्या इथली ओरिजिनल परिस्थिती मी दाखवत राहील. त्या लोकांचं आजपासून कुठलंही नाव घेणार नाही. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.